मी किशोर चौधरी, नागपूर या ठिकाणावरून संपूर्ण समाजबांधवांना गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्या मित्रपरिवारांना आणि परिवारातील संपूर्ण सदस्यांना गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदिवासी गोंड गोवारी जमात संघर्ष संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदिवासी गोंड गोवारी जमातीचे आमरण उपोषणाकरता संविधानिक चौक या ठिकाणी 114 शहीद बांधवांना विनम्र अभिवादन करून, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून आणि पारिको पारलुंको, काली कंकाली, माता जंको, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे. या आमरण उपोषणामध्ये माझ्यासोबत चंदूभाऊ कोहळे, सचिनभाऊ चचाने आणि मी स्वतः किशोर चौधरी, आम्ही तिघं मिळून आमरण उपोषण 26 जानेवारी 2024 या ठिकाणाहून सुरुवात केलेली आहे. या दिनापासून सुरुवात केलेली आहे. आमच्या प्रमुख चार मागण्या आहे. त्यापैकी एक, 14 ऑक्टोबर 2018 पूर्वी व नंतर महाराष्ट्रातून गोंडगोवारी जमातीचे निर्गमित करण्यात आलेले जात प्रमाणपत्र नुसार अनुसूचित जमातीचे सर्व लाभ देण्यात यावे, तसेच वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. गोंडगोवारी जमातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र आधारे पदवी व इतर उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना बेकायदेशीर रोखून ठेवण्यात आलेले आहे. स्कॉलरशिप विलंबित ठेवलेला आहे. हे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना रोखून ठेवलेले हे पदव्युत्तर प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करण्यात यावे. हे तसेच गोंड गोवारी ही जात शेड्यूल ट्राईबमध्ये आहे आणि आम्ही तेच गोंडगोवारी आहो. संविधानिकरित्या आम्ही गोंडगोवारी आहो. 1950 पूर्वी आमच्या संपूर्ण नोंदी गोवारी जरी असल्या, पण काका कालेलकर आयोगाअंतर्गत ज्या शिफारस करण्यात आली, त्या शिफारसीमध्ये गोंडांची उपजमात गोवारी ही करण्यात आलेली आहे. गाई चरणारी ही जमात आमची सांस्कृतिकरित्या वाघोबा, नागोबा, ढालपूजा तसेच जंगलात राहणारी जमात असून गावातील शेजारला असलेले, गावच्या शेजारी असलेले आमचे वास्तव्य तुम्हाला दिसते. हे आमचे प्रमुख एक टोटन असते आणि मृत्यू, जन्म हे विधी हा आमच्या आदिवासी संस्कृतीशी जोडलेले असते. आणि हायकोर्टाने सुद्धा 14 ऑगस्ट 2018ला जे जजमेंट दिलं होतं, त्यामध्ये गोंडगोवारी हेच गोवारी. तसेच 18 डिसेंबरला जे 18 डिसेंबर 2020ला जे जजमेंट झालेलं आहे, 18 डिसेंबर 2000 जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे ते आमच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामध्ये पॅरा नंबर 83 जो आहे तो आमच्या संस्कृतीशी निगडीत आहे. त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की गोवारी कोण आणि गोंडगोवारी कोण. तर आम्ही ते संस्कृती पाळणारे लोक आहोत, गोंडगोवारी आहोत. संविधानिकरित्या आम्ही गोंडगोवारी आहोत. त्याची फक्त शासनाला अंमलबजावणी करण्याची गरज आहे. महाराष्ट्र शासन व भारत सरकार यांना विनंती आहे की लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी. आमची कुठलीही दुरुस्ती नाही किंवा कोणत्याही नव्याने जात जोडायची नाही. 1956पासूनचे नोंद झालेली आहे, ती नोंद 85पर्यंत आमची नोंद कायमस्वरूपी पाळल्या जात होती. पण 85च्या GRमध्ये चुकीची माहिती नमूद करण्यात आल्यामुळे आम्हाला त्या सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. 94चा हत्याकांड हे समाजामध्ये मोठा आघात आहे आणि तेच आमचं प्रेरणास्थान आहे. सरकारला विनंती आहे की आपण गोवारी समाजावर पहिलेच भरपूर अन्याय करून चुकलेला आहे आणि आतासुद्धा तुमची मानसिकता त्याच पद्धतीची दिसत आहे. म्हणून आपणास विनंती आहे की गोवारी जे 50 पूर्वीचे होते तेच गोंडगोवारी आहे. आपल्याला फक्त अंमलबजावणी करायची आहे. गडकरी साहेबांनी शब्द दिला होता, तसेच फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही तुमचे 3 दिवसामध्ये अंमलबजावणी करू, तुम्हाला आरक्षणाच्या तरतुदीत घेऊन येऊ. तुम्हाला जे निर्गमित करण्यात आलेलं आहे, तुम्हाला जे वंचित ठेवण्यात आलेलं आहे त्याचं आम्ही तुम्हाला पुनश्च बहाल करू. या आश्वासनावर आम्ही त्यांचं 2014मध्ये सरकार बसवलं, पण अजूनही त्यांनी आम्हाला न्याय देण्याची भूमिका ठेवलेली नाही. आपणास विनंती आहे की आपण लवकरात लवकर आदिवासी गोंडगोवारी समाजाला न्याय देण्याची कृपा करावी, अन्यथा आमरण उपोषण हे आमच्या मरेपर्यंत चालू राहील. धन्यवाद.